नमो बुद्धाय, जय भीम. प्रिय सज्जनांनो, आज आपण विद्यापीठ परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी आपण बघत आहोत आणि हे बाजूला बॅनर लागलेले आहेत वेगवेगळ्या कार्यकर्त्यांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पूर्णाकृती पुतळा अगदी विद्यापीठ गेट समोरच आहे. हे विद्यापीठ गेट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. उद्या आहे अशोक विजयादशमी, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन आणि या कार्यक्रमाची ही जोर जय्यत तयारी दिसते आहे. हे सर्वीकडे बॅनर लागलेले आहेत, आपण बघत आहोत. विजयादशमीच्या पूर्वसंध्येला आज आपण या ठिकाणी विद्यापीठ परिसरामध्ये आलेलो आहोत. नमो बुद्धाय, जय भीम. प्रिय सज्जनानो, आज 1 तारीख आहे, 1 ऑक्टोबर 2025. उद्या 2 ऑक्टोबर 2025 अशोक विजयादशमी आहे, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन आणि आज आपण या विद्यापीठ गेटच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. ही जी आपण बघत आहात ही विद्यापीठ कमान आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला मिळावं म्हणून जवळपास 17 वर्ष संघर्ष करावा लागला प्रिय सज्जनांनो, कारण आपल्याला प्रत्येक ठिकाणी संघर्ष करावा लागतो. संघर्षाशिवाय आपल्याला काही आतापर्यंत प्राप्त झालेलं नाही. समोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर जे एक स्तंभ आहे, मशाल स्तंभ आहे, त्यावरती जे विद्यापीठाच्या नामांतरासाठी जे शहीद झालेले आहेत त्यांच्या स्मरणार्थ तो स्तंभ बनवलेला आहे. आणि हा संपूर्ण परिसर आपण बघतोय, हा विद्यापीठ परिसर आहे. उद्या अशोक विजयादशमीच्या निमित्ताने या ठिकाणी फार मोठी गर्दी राहणार आहे बांधवांनो, कारण उद्या अशोक विजयादशमी ऐतिहासिक औरंगाबाद शहरातील बुद्धलेणी आणि या बुद्धलेणीच्या परिसरामध्ये गेल्या जवळपास 70 वर्षापासून त्या ठिकाणी अशोक विजयादशमी साजरी केल्या जाते. जसं बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 ला नागपूर मुक्कामी धर्मांतर केलं आणि त्यानंतर एक मिनी नागपूर म्हणून, मिनी दीक्षाभूमी म्हणून औरंगाबाद शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर मराठवाड्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी येतात. जसं नागपूरला दीक्षाभूमीला लोक उपासक उपासिका मोठ्या प्रमाणावर येतात, त्याचप्रमाणे ऐतिहासिक औरंगाबाद येथील बुद्धलेणीला उद्या फार मोठा जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला दिसतोय. प्रिय सज्जनांनो, आज विजयादशमीच्या पूर्वसंध्येला आपण आज विद्यापीठ गेटवरती आहे. या ठिकाणाहून येता जाताना बौद्ध उपासकांची संख्या जरी कमी दिसत असेल, परंतु उद्या या ठिकाणाहून पाय ठेवायला जागा राहणार नाही, एवढी मोठं उपासक उपासिका मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी येणार आहेत. आपण उद्या.